सहकारातून समृद्धी. आपल्या देशात एकूण अकरा कोटी हेक्टर शेतीयोग्य जमीन आहे, ज्यामधून एकतीस कोटी मॅट्रिक टन शेतमाल हा तयार होत असतो. पण गोदाऊन यांची कॅपॅसिटी ही नक्की किती आहे? तर फक्त चौदा कोटी मॅट्रिक टन शेतमाल हा गोडाऊनमध्ये साठवणूक केली जाते. जे मोदी सरकारच्या लक्षात आलं, आदरणीय सहकार मंत्री अमित शाह यांच्याही लक्षात आलं. आणि तेव्हा एवढी मोठी गॅप जर भरून काढायची असेल तर गोदामांचं डिसेंट्रलायझेशन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. गाव पातळीवरती गोडाऊन्सचं निर्माण करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून त्यांनी याला एक नवीन पद्धतीने पॉलिसी तयार केली. देशातील एक लाख विविध कार्यकारी सहकारी संस्थांना फायनान्स करण्यासाठी ऑलरेडी सुरुवात केली आहे. प्रत्येक संस्थांना गोडाऊन उभारणीसाठी विशेष असं अनुदान द्यायला सुरुवात केली. नाबार्ड, जिल्हा बँका, केंद्र शासनाचा निधी त्यांना उपलब्ध करून एक आमूलाग्र बदल हा देशभरामध्ये करायला सुरुवात झाली आहे. या सर्व विषयामुळे शेतमालाची होणारी नासाडी थांबणार आहे. हीच तर आहे Modi Magic.